ग्रामपंचायतीच्या संदर्भामध्ये काल तिथल्या सरपंचांनी अचानकपणे कुणालाही त्या ठिकाणी ज्यांनी त्यांना निवडून दिलं जे त्यांच्याबरोबर काम करत आहेत ते ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थ यांना कुणालाही विश्वासात न घेता अचानकपणे त्या ठिकाणी एक वेगळा भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय त्यांनी त्या ते ठिकाणी घेतला वास्तविक संपूर्ण गावाने मिळून त्या ठिकाणी बिनविरोध या नात्याने सरपंचांना त्या ठिकाणी निवडून देण्याचं ठरवलं होतं त्याप्रमाणे आपण ज्या ठिकाणी उभं आहे त्या ठिकाणीच आपली मीटिंग झाली आणि त्यामध्ये सर्वच गावांनी बिनविरोध द्यायचं ठरलं निवडणूक लागल्यानंतर काही फॉर्म त्या ठिकाणी आले आणि त्यावेळेला मीसुद्धा त्या ठिकाणी मी सांगितलं होतं बाईटही दिली होती की गावाने ठरवलेला हा निर्णय त्यामुळं या निर्णयाच्या संदर्भामध्ये आपण सर्वांनी त्या निर्णयाबरोबर राहून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कसलाही वाद न उपस्थित करता ज्या गावाने निर्णय घेतला त्या सरपंचांना आपल्याला निवडून दिलं पाहिजे आणि त्याप्रमाणे सुद्धा त्यांना उचलून धरलं आणि त्याप्रमाणे चांगल्या मताधिक्याने निवडूनही दिलं असं असताना कुणालाही विश्वासच नाही घेता त्यांनी हा जो दुर्दैवी निर्णय घेतलेला आहे त्या संदर्भात सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत एकूण त्या ठिकाणी अकरा सदस्यांची त्या ठिकाणी बॉडी आहे त्यापैकी दहा सदस्य आज आपल्याबरोबर आणि जिथून ते निवडून आले त्याच ठिकाणी ठामपणे एकत्रित येऊन त्या ठिकाणी उभं राहण्याची त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि आज आपल्या सर्वांच्या बरोबरीनेच ते सुद्धा शिवसेनेमध्येच त्या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातूनच हिथून पुढं ते कामही करणार आहेत या ठिकाणी उपस्थित असणारे ग्रामस्थ आणि सदस्य आपलं मत त्या ठिकाणी मांडतील मी चौदरवाडी गावचा उपसरपंच आमच्या बरोबर ग्रामपंचायत सदस्य सतीश फळकर अशोक आप्पा शिर्के निलिमा भोसले बेबीताई खालाटे रोहिणी गाडगे श्रीमती डमरे सागर, सागर चौधरी रामदास भोसले आजी सावंत एवढे जण आमच्याबरोबर इथे घाटात ठामपणे उपस्थित आहेत मी अशोक सीताराम शिर्के चौदरवाडी ग्रामपंचायतीमध्ये मी गेले वीस पंचवीस तीस वर्षे जवळजवळ राजकारण करत आहे काही मुद्द्यावर माझे विचार काही लोकांना पटले नव्हते म्हणून आम्हाला जागा ही सरपंच पदाची जनरल असताना या कोकाट्यांना काही लोकांनी सगळ्या गावांनी मिळून त्यांना सरपंच पद दिलं आणि त्यांच्या जे काही खाली सदस्य आहेत आम्ही सर्वजण इथं दहा आमच्या उपसरपंचांनी आता सांगितल्याप्रमाणे आम्ही शिवसेना राजेगट म्हणून आणि आमच्याबरोबर असणारी सर्व युवा पिढी आम्ही शिवसेनेचं काम करणार आहोत आणि आहे मी डॉक्टर रवींद्र गाडगे जिल्हा चर्चिटणी स्वाभिमानी शेतकरी संघटना गावाच्या विकासासाठी आम्ही सर्व दहा सदस्य एकत्र काम करणार आहे राजे गट किंवा शिवसेना यांच्या नेतृत्वाचा आम्ही गावाचा विकास करून गावाला प्रगतीपथावर नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे जरी सरपंच एकटे आणि एक सदस्य म्हणून दोघंजण गेले असले तरी गावचा विकासाच्या दृष्टीने इथून मागा झालेला विकास याची कल्पना सगळ्या गावाला आहे आत्तापर्यंत सगळं संजीवराजांनी आणि महाराज साहेबांनी जी गावाला जी विकासासाठी भरपूर निधी दि दिला त्याची तोड अजूनपर्यंत कु कुठं आलेली नाही तरी इथून पुढं आपण संपूर्ण एकत्र येऊन गावाच्या दृष्टीने जसा कसा विकास होता येईल त्याप्रमाणे सर्व गावांनी एकत्र येऊन संजीव बाबांच्या पाठीमागं ठाम उभं राहिलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे आदरणीय बाबा आदरणीय महाराज साहेब यांना एक सांगू इच्छितो की काल जरी आमच्या गावचे विद्यमान सरपंच आणि एक सदस्य त्यांनी बी जे पीमध्ये प्रवेश केलेला असला तरी इतर सर्व सदस्य आणि ग्रामस्थ हे बाबांच्या आणि महाराजांच्याच पाठीमागे उभे आहेत ते ताकदीने शिवसेनेचं काम करतील हे आशावाद त्यांना देतो आणि मी थांबतो उद्धम दिनकर चौधरी चौधवडे गाव संचालक श्रीराम सागर कारखाना आम्ही सर्व गाव मिळून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला शिवसेना आणि बाबांच्या बरोबर काम करणार आहे शंभर टक्के आम्ही निवडून देणार आहे